नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला fridge organization याविषयी मी आयडिया देणार आहे. छान छोटासा फ्रीज मोठा कसा करता येईल आणि नवऱ्याच्या मागे कटकट लावायची गरजही पडणार नाही की मोठा फ्रीज घ्या. छोटाही फ्रीज आपण मोठा करू शकतो. तो कसा, तर मी सांगते तुम्हाला. आधी छान मस्त वर तर आपण काही ठेवू शकत नाही, जे काही महत्त्वाचं असते तेच राहते फ्रीजरमध्ये. इथे दूध वगैरे काही सामान आणि ज्या भरणी मिळतात ना किराणा दुकानामध्ये असते, जवळपास किराणा दुकानं असतातच, तर तिथल्या छान भरणी आणायच्या. वर जर आणखी एक लाईन ठेवता आली असती मला, म्हणजे सहा बॉक्स झाले असते. कमी खर्चामध्ये मस्त. आपण एकदम मिशोवरून वगैरे किंवा बाकी ठिकाणाहून इतके महागा महागाचे नाही घेऊ शकत कोणी कोणी समजा, तर कशाला उगाच तो खर्चात पडायचं. मस्त छान भरण्या घ्यायच्या, ते त्यांनाही कामी पडत नाही, तर तिथून आणायच्या. त्या एकावर एक जर ठेवल्या ना तर सहा होऊ शकते बॉक्स आणि सहा भाजी सहा प्रकारचे भाजीपालाही वेग वेगळे ठेवू शकतो आपण, हो की नाही. आणि खाली मी सगळे डाळ वगैरे तांदूळ असं ठेवले, तांदूळ नाही ठेवलेलं आहे, सॉरी, डाळ वगैरे ठेवलं आहे, शेंगदाणे ठेवले, कारण बाहेर असले ना तर ते एकतर कधी कधी जास्त दिवस झाले तर त्याला अशी चव बदलते किंवा काही ना काही चालू राहते, म्हणून ते फ्रीजमध्येच ठेवते. वर तर ते वाटाणे ठेवलेले, म्हणजे कधीमधी काम पडलं आणि वाटाणे नाही मिळाले तर मग ते थोडा वेळ काढून पाण्यात ठेवले की ते काम येते. त्या बॉक्समध्ये कोथिंबीर आहे, इकडे दाण्याचं कूट आहे. आणि आता भाजीपाला सध्याच आणायचा होता, जितका होता तितका मी फ्रीजमध्ये ठेवलेला, बाकी आणायचा होता म्हणून ती जागा आहे. आणि तसंही भरपूर सुटसुटीत राहू शकतं हे. वर पण आपण जसं दूध वगैरे काही ठेवायला ठेवू शकतो. आणि खाली बॉक्स राहिले, ह्या अशा भरणी राहिल्या तर आरामशीर काही ना काही ठेवता येतं त्याच्यात. मस्त तीन बॉ तीन जे हे आहेत ना बॉक्स, तिथे सहा तर आपण वेगवेगळे कप्पे करू शकतो, समजा सहा भरण्या ठेवल्या तर. आणि दारामध्येही भरपूर सामान होतं. बादाम वगैरे हे मुलं खातात म्हणून आणलेले. आणि नेलपेंटची तर खूप आवड आहे, घेऊन घेते, पण मुलांमुळे कधी वेळ नाही मिळत, कारण मग त्यांचं लगेच चालू होते, मला लावून दे, मला लावून दे. हे शेंगांचं वगैरे हे दारात पणही ठेवता येते छोटे छोटे याच्यात. यामध्येही भरण्या जर तुम्ही ठेवल्या ना तर त्याच्यात कित्येक सारं मावू शकते. आपण जर थोडं डोक्याचा मस्त वापर केला ना तर भरपूर काही ठेवू शकतो आपण. आणि गृहिणी तर तशा हुशार असतातच, हो की नाही.
माझ्यापेक्षाही खूप जास्त हुशार तुम्ही आहे, तुमच्याजवळही भरपूर आयडियाज असेल मस्त, तर मलाही सांगाल थोड्याफार, म्हणजे मलाही कामी येईल. आणि जे माझ्याजवळ होतं ते मी तुम्हाला सांगते, तर होऊ शकते एकमेकांच्या मदतीने छान छोट्या ह्याच्यात कमी खर्चात मस्त. तसं आमचं कसं इथे यांच्या जॉबमुळे आम्ही नागपूरला आलेलो आणि मग नंतर किती वर्ष आहे हे माहिती नाही, तर नवीन फ्रीज घेतल्यापेक्षा कशाला उगाच खर्च, तर सेकंड हँड घेतला. सेकंड हँड म्हणजे एकदमच सेकंड म्हणा की एकदम असा निकामी होता, तो त्यांनी ठीक करून घेतला. आणि कोणी म्हणणार नाही की इतका वर्ष किंवा इतकं छान व्यवस्थित आहे. थोडं आता ते भरपूर ते लोकांनी ते क्रॅचेस वगैरे पडले तर असो, काही नाही होत, पण आता मस्त आहे. कारण इथे वापर कोणाच्या हातची, माझ्या हातची, एकटीच आहेत ना, नाहीतर दोघी तिघी असं राहिलं की मग कोणाचं वेगळं कोणाचं वेगळं चालू असतं म्हणून. आणखी तुम्हाला माझं फ्रीज कसं वाटलं, त्यामध्ये सामान ठेवलेलं कसं वाटलं, आयडियाज कशा वाटल्या त्या भरणीच्या, त्या मला नक्की सांगाल. तुम्हाला आवडल्या असेल तर तुम्हीही प्रयत्न करून बघाल. कारण माहिती का, सगळं एकत्र भाजीपाला एकत्र ठेवला ना मग ते पाहत बसावं लागते. कधी कधी काय होतं, एखाद्या टमाटरमुळे ते जर खराब निघालं तर दुसरंही खराब, दुसराही भाजीपाला खराब होतो. म्हणून हे बरं आहे की वेगवेगळं. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला फ्रीज ऑर्गनायझेशनच्या आयडियाज छान मिळाल्याच असतील, कारण सहसा भरणीची वगैरे आयडिया मी नाही बघितली कुठे, पण ते बरं मला सुचलं म्हणून मग मी तुम्हाला सांगते की कसं जास्त आपण घेऊ शकत नाही ना खूप मोठे मोठे, कधी कधी जॉबमुळे वगैरे कधीही कुठे जावं लागतं, मग इतकं कुठे सामान नेणार आहेत म्हणून. आणि फ्रीजच्या वर काहीच ठेवायचं नाही, कोणी त्यावर मोबाईल चार्जिंग वगैरे मिक्सर वगैरे ठेवतात ते तर बिलकुलच ठेवायचे नाहीत, कारण कधी काहीही होऊ शकतं. इलेक्ट्रिक वस्तू तर ठेवायच्याच नाही, मिक्सर पण नाही ठेवायचं, मोबाईल चार्जिंग पण नाही ठेवायचं. दोन म्हणजे गरज असेल तरच सामान फ्रीजमध्ये ठेवाव्यात, नाहीतर कधी कधी काय होतं, आपण फ्रीजमध्ये तर सामान ठेवतो पण आपण स्वतःच विसरून जातो आणि मग ते दडपून असल्यामुळे कधी कधी तर खराब होऊन जातात ते आणि मग ते आपल्याला फेकावं लागतं. त्यामुळे गरज असेल तरच सामान फ्रीजमध्ये ठेवायचं, नाहीतर छान सुटसुटीत असू द्यायचं, जे महत्त्वाचं आहे तेच ठेवायचं. फ्रीज वापरतानाचा तिसरा पॉईंट म्हणजे फ्रीजमध्ये सामान ठेवताना ते व्यवस्थित झाकून ठेवायचं. मग तो कोणताही पदार्थ पदार्थ असो, दूध असो, अन्न असो किंवा काहीही, व्यवस्थित झाकून ठेवायचं. कारण काय तर आपण सगळे पदार्थ असे उघडे ठेवले तर सगळ्या पदार्थाचा वास एकमेकांना लागतो आणि पदार्थाची चव बिघडते. त्याचसोबत फ्रीज थंड होण्यासाठी थंड ठेवण्यासाठी फ्रीजमध्ये एक प्रकारचा गॅसचा वापर केलेला असतो. त्या गॅसचा परिणाम देखील खुल्या असणाऱ्या पदार्थांवर होऊ शकतो. होऊ शकतो काय, होणारच. आणि ते आपल्या शरीरासाठी हानिकारक असते. त्यामुळे फ्रीजमध्ये कोणताही सामान ठेवताना ते आधी व्यवस्थित झाकून ठेवायचं. त्यामुळे कोणत्याही पदार्थाचा एकमेकांना वास पण लागणार नाही आणि ते आपल्यासाठी चांगले राहील. काही त्यामध्ये हा जो गॅ फ्रीज थंड करायचा जो गॅस असतो, निर्माण होत असतो, तो गॅस पण त्या झाकण नाही राहिलं, प्लेट्स नाही राहिली तर त्यावर लागू शकतो समजा, म्हणून मग खराबही होऊ शकते आणि त्यामुळे आपल्याला जीवाला हानिकारक असू शकते. म्हणून काळजी घ्यायची. आणि तुम्हाला माझं आयडिया किंवा माझं छोटंसं फ्रीज, आमच्यासाठी तेही खूप मोठं आहे आणि छान आहे, ठीक आहे. कारण आधी कुठे फ्रीज कुठे काय असं कधी बघितलेलंच नव्हतं, कारण तेव्हा एकदम कठीण कठीण असायचं ना सगळं. मग आता जे आहे त्यामध्ये समाधानी आहे. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगाल आणि आयडिया आवडली असेल तर मला नक्की सांगाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की कराल. मनापासून मी आभारी आहे तुमची की तुम्ही नि निदान व्हिडिओ तरी बघितला. धन्यवाद.